चंदगडमध्ये त्यांनी जे काम उभं केलंय, जनसामान्यांकरता जी सेवा ते करतायत, मला विश्वास आहे चंदगडच्या जनतेचा आशीर्वाद देखील ठाणेकरांप्रमाणे आमच्या शिवाजी पाटलांना निश्चितपणे मिळेल, हा मला विश्वास आहे.
भाजप नेते शिवाजीराव पाटील आयोजित स्वामी प्रतिष्ठान दहीहंडी दोन हजार चोवीसला यावर्षीही गोविंद पथकांचा आणि विशेषतः महिला गोविंद पथकांचा सकाळपासूनच भरघोस प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. अनेक मंडळांनी सकाळपासूनच आपली उपस्थिती लावून सलामी देत आहेत, तर चारीही बाजूने नागरिकांनी आपल्या गोविंद पथकांचे थर पाहण्यासाठी भरघोस अशी गर्दी केली होती. शिवाजीराव पाटील हे सामाजिक विकास कार्य यांच्यासह सांस्कृतिक कार्यात देखील अग्रेसर असतात. आपल्या तालुक्यातील नागरिकांसाठी देखील ते अशा कार्यक्रमाचे देखील आयोजन मतदारसंघात करत असतात.
हेलो महाराष्ट्र, जय सिया राम। आप लोग बहुत अमेजिंग लग रहे हो, बहुत ज्यादा, मतलब इतनी एनर्जी, my God, मैंने एक्सपेक्ट नहीं करी इतनी एनर्जी आप लोगों में देखने को मिलेगी। और मैंने कभी भी दही हांडी इवेंट कभी भी अटेंड नहीं किया, सो मेरा फर्स्ट दही हांडी इवेंट है and I am super excited about it.
जय श्रीराम गाणं लगा आपल्याला. डीजे DJ गाणं लागेल. बट मीत, Arshin और मयूर, हम चाहते हैं कि you are saying कि फोटो माझा काढ, बट उन्हें स्कोप नहीं मिल रहा है.
Yes.
आप थोड़ा सा पीछे आ जाइए ताकि ये आगे आ जाएंगे. यस,
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं स्वामी प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवामध्ये मोठ्या थाटामाटात स्वागत होत आहे. आपण सगळेजण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करणार आहोत. बोला, महाराष्ट्राचा एकच भाऊ, महाराष्ट्राचा एकच भाऊ, साऱ्या भगिनींचा एकच भाऊ, महाराष्ट्राचा एकच भाऊ, साऱ्या भगिनींचा एकच भाऊ. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचं इथं आगमन होत आहे. स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजक श्री शिवाजी पाटील साहेब त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहे.
महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र पाठी सह्याद्री होऊन
बोला, महाराष्ट्राचा एकच भाऊ,
फडणवीस साहेबांचा नेता दुसरा तडफदार पाहिला.
साऱ्या बहिणींचा एकच भाऊ,
फडणवीस साहेबांसारखा नेता दुसरा तडफदार पाहिला.
महाराष्ट्राचा एकच भाऊ, साऱ्या बहिणींचा एकच भाऊ, महाराष्ट्राचा एकच भाऊ,
शेतकरी, कामगार, महिला प्रश्न सोडविला, मराठा आरक्षणास धावले.
साऱ्या बहिणींचा एकच भाऊ.
मेट्रो रेल, ग्राम सडक स्वच्छतेचे अभियान पारदर्शीपणे हात राबले. घेत शिवबाची यान दिले विकासाला स्थान, स्मारकाचा पाया
मी शिवाजी पाटील यांचं अभिनंदन करेन. त्यांनी दरवर्षी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी तर आयोजित करतातच, पण चंदगडमध्ये त्यांनी जे काम उभं केलंय, जनसामान्यांकरता जी सेवा ते करतायत, मला विश्वास आहे चंदगडच्या जनतेचा आशीर्वाद देखील ठाणेकरांप्रमाणे आमच्या शिवाजी पाटलांना निश्चितपणे मिळेल, हा मला विश्वास आहे. तुम्हाला आहे की नाही विश्वास?
मिळेल ना आशीर्वाद? मिळेल ना शिवाजी पाटलांना आशीर्वाद?
हो.
मग निश्चितपणे प्रभू श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा आपण त्यांच्याकरता मागूया, तुमच्या सगळ्यांकरता मागूया, आपल्या महाराष्ट्राकरता मागूया. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अतिशय पूर्वक स्वागत करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.